नमस्कार, मी Arnav Sudhir Dhamdhere, बडोद्याहून. माझा गट क्रमांक तिसरा. होय, मी पण सावरकर. खरं तर एवढ्या मोठ्या सूर्याविषयी बोलायची माझी काही पात्रताच नाही आणि त्यात पण 7 मिनिटात सावरकरांना मांडायचं म्हणजे तर अजून कठीण काम आहे. पण जसा रामनामाच्या जपाने देह शुद्ध होतो, तसाच सावरकर नामाच्या जपाने विचार शुद्ध करण्याची आणि त्यांचं नामस्मरण करण्याची संधी मी नक्कीच सोडणार नाही. तुम्ही म्हणाल, विचारशुद्धी कशासाठी? तर सावरकर हे केवळ एक नाव नाही, तर एक विचारधारा आहे. पण विचारधारा सुद्धा का हो? तर 18व्या शतकात मांडलेले विचार आज 20व्या शतकात खरे ठरतात, अंमलात येतात आणि पटतातही. हे विचारधाराच नाही का? 1947ला जन्माला आलेलं स्वतंत्रतेचं कवळं बाळ जसं उमलू पाहत होतं, आईवडील मुलाच्या जन्मानंतर जसा पुढील वाटचालीसाठी आराखडा मांडतात, तसंच आता पुढील वाटचाल काय असेल त्याच्याकडे त्यांचं लक्ष होतं. पण याकडे जराही लक्ष नसलेल्या तेव्हाच्या पंतप्रधानांकडे थोडेसे फुलं आणि पत्र पाठवण्यात येतं. आपल्या भारत राष्ट्राच्या सीमा रेखीत असाव्या. सीमोल्लंघन रोखण्या जाण्यासाठी, थांबवण्यासाठी भारत राष्ट्राचा राष्ट्र किती, प्रांत किती, प्रदेश किती, राज्य किती याचा सरकारने आराखडा मांडावा. येणाऱ्या जाणाऱ्यांसाठी काही नियम असावे, नियत समय असावा. पण त्या दिवशीपासून सुरू झालेल्या केवळ खुर्चीच्या राजकारणामुळे तलवारीने आखल्या जाणाऱ्या लेखा सुताने आखल्या गेल्या आणि त्या दिवसेंदिवस पुसटशा झाल्या. दुर्दैव आपलं आणि काय. आणि आज इतक्या वर्षांनीही या गोष्टी खऱ्या ठरतात. आज येणाऱ्या जाण्यासाठी विजा लावावाच लागला. एवढं करून सुद्धा इतर देशांसारखे कठीण नियम तर आपण लागू करू शकलोच नाही ना. असो, असे हे सावरकर आज 75 वर्षांनी पण खरे ठरतात. आता विचारांना चालना मिळण्यासाठी लागतो तो म्हणजे दृष्टिकोन, आणि काही गोष्टी घडवून आणण्यासाठी दृष्टिकोन पण तसाच लागतो. स्वातंत्र्याचा लढा देणाऱ्या सावरकरांचा एकमेव ध्येय होता आणि तो म्हणजे अखंड भारत. रक्त वाहत असलं तरी लढा फुकट जाणार नाही असे ठाम मत असलेले सावरकर म्हणतात, जर इंग्रजांवरही संकट ओढवून आलं तर त्यांच्याकडूनही मी लढेल. त्यांना जन्मतः मिळालेल्या लोकतंत्रेचं मी पूर्णपणे पालन करेल. केवढी ती त्यागशक्ती, समर्पण बुद्धी या अखंड भारतासाठी मिळेल का ती आजकालच्या कोणत्याही राजकीय नेत्यात? <laughs> अर्थातच नाही. आधी हाताला चटके मग मिळते भाकर. पण नुसतेच हाताला चटके सोसून कधी भाकर न मिळालेले सावरकर आपल्यापुढे खूप मोठं उदाहरण ठेवून जातात.
नतमस्तक होण्यास तुम्हा मला जन्म मिळो, भारतभूमीच्या मातीत आम्हास मोक्ष मिळो. तुमचा स्वतंत्रतेचा लढा आम्ही काही भुलणार नाही, पण खंत एकच वाटते, असे सावरकर पुन्हा होणे नाही. नाशिकच्या एका छोट्याशा भगूर गावामध्ये 10-12 वर्षाचे 5-10 मुलं खेळण्यासाठी गोळा होतात. ब्रिटिशरांच्या गुलामीत असलेला भारत देश एलिझाबेथलाही हसत हसत स्वीकारत म्हणतो की आम्ही काही इकडे मात्र खेळण्यासाठी जमलो नाहीये, ही गुलामी मात्र मला मान्यच नाहीये, आम्ही क्रांतिकारी संघटना आहोत, स्वतंत्रता संघटना आहोत, असं म्हणून 15 वर्षाचा विनायक स्वतंत्रतेच्या लढाईचा शिवधनुष उचकतो. त्या बोलण्यात, त्या वागण्यात काय अद्वैत असेल ना हो. आज तुम्हा आम्हासारख्यांना म्हणून विचारावंसं वाटतं, बाबा रे, क्रांतिकारी म्हणजे काय, स्वतंत्रतेचा लढा म्हणजे काय, या शब्दांची संकल्पना तुम्हाला माहीत असेल, पण ती मातृभाषेत माहीत आहे का? इंग्रजी ही आपली मातृभाषा नाही. ब्रिटिशरांनी दिलेली भाषेची देण आपण नक्कीच रोखू शकतो. घरोघरी भगवद्गीतेच्या अध्यायांचं, मनाच्या श्लोकांचं, आपल्या संतांच्या अमृतवाणीचं पठण करून आपण नक्कीच सावरकरांनी बघितलेलं या हिंदुस्थानाचं स्वप्न पूर्ण करू शकतो. यावर मला एक छान गोष्ट आठवते. 83 वर्षाचे सावरकर क्षीण झालेला देह घेऊन जेव्हा अंथरुणात पडलेले असतात तेव्हा त्यांची मुलगी तिथे येते आणि सांगते, थोडंसं काही खाल्लं तर बरं वाटेल असं नर्सनी सांगितलंय, असं ती त्यांना सांगते. तेव्हा बोलता जेमतेम येत असलेले सावरकर तिला जवळ बोलवतात आणि सांगतात, नर्स नाही, परिचारिका म्हण. हा आहे आपल्या मातृभाषेतला गोडवा, हे आहे मातृभाषेतलं प्रेम. अशी संघटना गोळा केलेले 10-12 वर्षाचे सावरकर 23 वर्ष शिक्षा भोगल्यानंतर सुद्धा अखंड भारताचा ध्यास सोडत नाहीत आणि शेवट तसंच घडतं. 1910ला नवीन इंग्रज गव्हर्नर कोण येणार या चर्चेला सुरुवात होते. या ब्रिटिशरांच्या चर्चेत सर्वच इंग्रजी गव्हर्नरांचा थरकाप उडतो, कारण संपूर्ण भारतात एक स्वतंत्रतेची लाट जोमाने पेटली होती. सरकारी कर्मचाऱ्यांवरती बॉम्ब टाकणं, कर्मचाऱ्यांबरोबर मारामारी करणं हे सर्वत्र पसरलेलं होतं. अहो, या एका माणसाने इंग्रजांचा थरकाप करून सोडला होता आणि जर परत कोणाला अटक केली तर आपली मुलं हसत हसत फासावर लटकत होती. आता मुळात करायचं तरी काय? ह्याच्यावरती खरंच इंग्रजांचा थरकाप उडाला.
तर हे तुम्हाला आम्हाला कळलेले सावरकर आज मी तुमच्यासमोर मांडले. जसा वारा वाहण्यापासून थांबू शकत नाही, सूर्य जगाला प्रकाशित करण्यापासून थांबू शकत नाही, तसंच सावरकरांसाठीचे शब्द आणि त्यांचे विचार सुद्धा मांडण्यापासून थांबू शकत नाही. आता मी वेळेचं भान राखून माझ्या शब्दांना विराम देतो आणि मला काय सावरकर कळले ते मी आज तुमच्यासमोर मांडले. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. किती मिनिटं?